शरद पवार गटाच्या तुतारी पक्षचिन्हावरून आता राजकीय कलगीतुरा रंगू लागलाय. महाराष्ट्रातील जनता यापुढे हातात मशाल घेऊन तुतारी वाजवणार असा विश्वास ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. तर तुताऱ्या वाजवा नाहीतर मशाली पेटवा, महाराष्ट्रात महायुती पंचेचाळीस जागा जिंकेल असा पलटवार भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलाय.
महाराष्ट्रातली अकरा कोटी जनता यापुढे तुतारीच वाजवणार आहे, मशा हातात मशाल घेऊन, बरं का? हातात मशाल, हात आहे, हातात मशाल आहे आणि तुतारी आहे. अत्यंत चांगलं ऐतिहासिक चिन्ह राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेलं आहे. शिवसेनेला मशाल मिळा मिळाल्यामुळे आधीच लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण होतंच.
तुताऱ्या वाजवा नाहीतर मशाली पेटवा. हं, मशाल मिळाली ना. परंतु शेवटी महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत आम्ही पंचेचाळीस म्हणत होतो, खरं म्हणजे क्रॉस करू असं दिसायला लागलेलं आहे.
चांगलं आहे, त्यांनी आता तुतारी प्राणपणाने फुंकावी, महाराष्ट्रामध्ये जाऊन ती घेऊन फिरावी, एवढेच आमच्या त्यांना सदिच्छा आहेत. पण मी पुन्हा सांगेल की यावेळेला पवारसाहेब असतील, राष्ट्रवादी असेल त्यांची, किंवा उद्धवजींची शिवसेना असेल, त्यांची मशालही काही पेटणार नाही आणि तुतारीतून मला वाटतं आवाज निघणार नाही अशी अवस्था त्यांची या ठिकाणी होणार आहे. त्यांनी आता ती प्राणपणाने फुंकावी.
चाळीस वर्षानंतर तरी शरद पवार रायगडावर गेले तसा टोला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगावलाय. तर छत्रपतींचं नाव न घेणाऱ्यांना आज रायगड आठवला अशी टीका मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी केली.
मला एकाच गोष्टीचा आनंद आहे की चाळीस वर्षानंतर पवार साहेब शेवटी रायगडावर गेले. अजितदादांना एका गोष्टीचं क्रेडिट तर द्यावं लागेल की शेवटी छत्रपती शिवरायांच्या चरणी चाळीस वर्षानंतर पवार साहेबांना अजितदादांमुळे जावं लागलं. आता तुतारी कुठे वाजते, किती वाजते, कशी वाजते हे आपल्याला भविष्यात दिसेलच.
की आपल्याकडचे, मी अनेकदा मी माझ्या भाषणामध्ये बोललो की आपल्याकडचे महापुरुष हे आपणच जातीमध्ये विभागून टाकलेत आणि या महापुरुषांवरचं राजकारण फक्त आता सध्या सुरू आहे. त्याच्यामुळे कधीही नाव न घेणारे, छत्रपतींचं नाव न घेणारे आमचे शरद पवार आज त्यांना रायगड आठवला.